आपलं किडीपासून मुक्तता मिळते, रोगापासून मुक्तता मिळते, मुळी चांगली चालती आणि हे सगळं चांगलं झाल्यानंतर 40व्या दिवसापर्यंत आपलं न्यूट्रिशन सुद्धा चांगलं अवेलेबल होतं. जर आपण हे अर्धवट कुजलेलं टाकलं तर बघा तुम्ही, ज्या वेळेला जून महिना येतो त्याच्यानंतर जिथं जिथं शेणखत टाकलेलं आहे तिथं हुमणीचा प्रॉब्लेम येतो, तिथं कुठेतरी वाळवीचा प्रॉब्लेम.
प्रॉब्लेम येतो.
जमिनीचा पोत सुधारण्यासाठीचं सगळ्यात चांगलं माध्यम म्हटलं तर हे डिकम्पोज करून टाकलेलं, कारण तिथं जाऊन आपण खूप, कारण अद्रकमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये अडचणी ह्या लवकर दिसून येत नाही, ज्यावेळेस अडचणी येतात त्यावेळेस अद्रक दिसत नाही, दोन्हीपैकी एक होतं.
सारा फायदा होणार आहे.
शेतकऱ्यांच्या वतीनं हा जो सेंद्रिय खताचा जो खजिना आहे, जे कार्बन आहे, याचा अधिक कार्यक्षमतेने आपल्याला कसा वापर करता येईल याबद्दल तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करायचं. डेपो कसे मारायचे, किती फूट किती रुंदीचे मारायचे आणि याच्यावर सगळं सगळं.
रेशो सुद्धा सांगा, शेणखत किती, बेसमड किती.
आणि हा एवढं करून आता हे जे आहे आम्ही सगळे आता हे जे खत आहे हे अनालिसिससाठी आम्ही लॅबोरेटरीत पाठवणार, याचा रिपोर्ट काढणार.
बरोबर.
आणि ज्यावेळेस हा खताचा डेपो 2 महिन्यानंतर 2.5 महिन्यानंतर ज्यावेळेस शेतात टाकण्याच्या लायकीचा तयार होईल त्यावेळेस त्याचे सुद्धा रिपोर्ट आपण काढणार आहोत. या हिशोबाने तुमच्याकडून आम्हाला मार्गदर्शन अपेक्षित आहे.
सगळ्यात आधी तुमचं सगळ्यांचं आभार आणि धन्यवाद, कारण ह्या पद्धतीने तुम्ही सुरुवात करताय. जमीन किती महत्त्वाची आहे म्हणजे एका सोप्या शब्दात जे तिला खाऊ घालतो तेच आपल्याला येतं, तिचं न्यूट्रिशन म्हणजे आपलं न्यूट्रिशन, आपण हेल्दी. तर जमिनीची काळजी म्हणजे आपण आपली स्वतःची काळजी घेतो म्हणून जमिनीची काळजी घ्यायची. आता आपण जे पहिले मुद्दे झाले त्याच्यावर मी बोलणार नाही, फक्त डायरेक्ट आपण जर शेणखतावर बोलायचं म्हटलं, याला जर डिकम्पोज करायचं असलं तर साधारण 2.5 ते 3 फूट उंचीचा हा ढिगा असावा. म्हणजे थोडक्यात एक कांद्याची पोळ इमॅजिन करा की कांद्याची पोळ आपण जशी लावतो आणि त्याची लांबी असू द्या, लांबी किती असू द्या, फक्त ती सावलीत असावी, कडक उन्हात नसावी. जर कडक ऊन असेल जसं की आता आपण बघतोय त्याच्यावरती एकतर सावली करण्याची सिस्टीम असावी किंवा काहीतरी मल्चिंग टाकावं का जेणेकरून डायरेक्ट हीट त्याच्या आतमध्ये येणार नाही. म्हणजे हे झालं लोकेशन, सावली असावी ऊन असावं तर नक्कीच सावली असावी आणि त्याची लांबी किती ठेवा, 2.5 फुटापर्यंत उंची. आता त्याच्यामध्ये मॉइश्चर असायला पाहिजे, कोरडं असलं तर डिकम्पोज व्हायला शेवटी त्याच्यात पण काहीतरी जीव आहे, तो काहीतरी करणार आहे, त्याला बी अन्न पाणी निवारा काहीतरी त्या पद्धतीने मॉइश्चर लागतं. तर साधारण 60-70% ओल असायला पाहिजे. आता 70% मोजायची कशी, तर जसं आपण जमीन वापसावर आल्यानंतर ज्या पद्धतीचा ओलसरपणा जमिनीचा लागतो, का सोडली तर खाली पण जाती, गोळा होत नाही, त्या पद्धतीचं एक मॉइश्चर असलं म्हणजे आपल्याला त्याच्यातून जे काही आउटपुट घ्यायचे ते मिळायला सोपं जातं. मग आता हे सगळं झालं, आपण बेड तयार केला, त्याची उंची कळाली आपल्याला, लांबी कळाली, रुंदीवरच येतो. रुंदी साधारण एक 4-4.5 फुटापर्यंत असायला पाहिजे, म्हणजे 4.5-4 फुटापर्यंत रुंदी आणि 2.5 फुटापर्यंतची उंची अशी एक पोळ किंवा आपण एक ढीग म्हणू, या पद्धतीने आपण तयार करून घ्यायचा. त्याच्यामध्ये डिकम्पोजर साधारण 4 किलो, म्हणजे एका टनाला 1 किलो, 10 किलो युरिया असं एकत्र करायचं. मग तुमचे जितके टन असेल, आता आपल्याला माहीत असतं किती, साधारण एक ट्रॉली जर बघितली तर एका 4 चाकी शेणखताच्या ट्रॉलीमध्ये आपली जी रेग्युलर पाटी 375 पाट्या जर बसल्या, जर आपण जे रेग्युलर म्हणतो मोठी पाटी नाही, जी रेग्युलर पाटी 375 ते 380 पाट्या जर बसल्या तर ते साधारण एक ट्रॉली ढीगभर होती. आणि ते त्या मॉइश्चरप्रमाणे वजन कमी जास्त होतं, कधी 3 टन बसतं, कधी 4 टन बसतं, कधी 3.5 बसतं. आपण एक लमसम 3-3.5 टन धरू. मग त्याला 4 किलो डिकम्पोजर आणि म्हणजे स्पीड कंपोस्ट, त्याच्यानंतर 10 एक युरियाची बॅग, म्हणजे एक बॅग डिकम्पोजरची आणि एक युरियाची बॅग एकत्र करायचं. त्याला वरतून आपण टाकून देतो, असं टाकून द्यायचं. आता राहतो जसं आपण खत माती आड करतो तसं घरी दत्तळी असते प्रत्येकाच्या, ती फक्त वरच्यावर खालीवर खालीवर करून घ्यायचं. 3-4 इंच खालीवर झालं पाहिजे. म्हणजे जे काय आपण त्याच्यात ते काय कल्चर सोडलेलं आहे, जे बॅक्टेरिया दिलेले आहेत ते त्याचं काम चालू व्हायला, त्याला एकत्र यायला मदत होते. आता हे सगळं झाल्यानंतर खूप जर पचपच असेल, आपल्या भाषेमध्ये खूप जास्त जर ओला असेल तो ढीग करू नका, थोडं वाळू द्या त्याला, थोडं पसरून द्या. जर असं या पद्धतीने असेल किंवा खूपच कोरडं असेल त्याला सोल्युशन असं आहे की एकदा पाणी मारून घ्यायचं, पण इतकं पाणी नाही मारायचं का खालून पाणी निघेल त्याच्या, पाणी मापात मारायचं. म्हणजे हळूहळू हळू जर समजा पहिल्यांदा पाणी मारलं तर वरचा ढीग ओला होणार आहे, खालचा जरी असेल तरी ते वरचे बॅक्टेरियावरच असणार आहे. एक 2-3 दिवसामध्ये तुम्हाला कळेल की हे सगळं पाणवलंय आपल्या भाषेमध्ये. आणि त्याच्यानंतर ते आपण वरती टाकून एकत्र करून दिलं. ऊन असेल तर त्याला सावली करून घ्या. सावलीला तुम्हाला जर सगळंच तामझाम करायचं शक्य नसेल तर त्याला पाचट टाकता येतं, वेगवेगळ्या पद्धतीने शेडनेट टाकता येतं, तर जेणेकरून त्याचं झाकून राहील. आता याला सोडायचं किती दिवस, साधारण 35 ते 40 दिवस त्याला तसंच राहू द्यायचं. अधूनमधून एक 4-5 दिवसातून 6 दिवसातून त्याची मॉइश्चर चेक करायचं, ओलं किती आहे, गाभ्यामध्ये कोरडं तर नाही ना, कारण वरतून ते बॅक्टेरिया हळूहळू हळू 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 खाली जाणार आहे, त्याचं मल्टिप्लिकेशन होणार आहे. ते होत असताना तुमच्या शेणखतात असणारे वेगवेगळ्या बुरशी, वेगवेगळे अंडी किंवा हुमणी, शेणखतात असणारे कोणत्याही प्रकारची कीड, कोणत्या प्रकारचा जो फंगस म्हणतो, जेणेकरून नंतर रोप लावल्यानंतर किंवा आपण पेरणी केल्यानंतर त्याच्यावर जे काय आपण फ्युझेरियम सारखे वेगवेगळे आजार म्हणू, रोग म्हणू, याच्यावरती ते काम करतं. मग आपलं किडीपासून मुक्तता मिळते, रोगापासून मुक्तता मिळते, मुळी चांगली चालती आणि सगळं चांगलं झाल्यानंतर 40व्या दिवसापर्यंत आपलं न्यूट्रिशनसुद्धा चांगलं अवेलेबल होतं. मग त्याच्यामध्ये तुमचे NPK असतील, मायक्रोन्युट्रिएंट असेल, सेकंडरी असेल, हे सगळं चांगलं अवेलेबल होतं. आणि हे बघत असताना एक साधं कॉमन ऑब्झर्वेशन, जसं आपण पिकाकडे लक्ष देतो की पिकाचा कलर हिरवा झाला, पिवळा झाला, हे कमी पडलं, तर 15 दिवसानंतर आहे ना त्याचा ब्राऊन कलर व्हायला सुरू होतो. कलर कसा आपलं, आपण म्हणजे हे पण बघितलं पाहिजे का आपण बरोबर ट्रॅकवर आहे का नाही. ते तर सगळं झालं, कळालं का अरे हे झालंच नाही किंवा आपलं डिकम्पोजिशन चांगलं झालं नाही, तर सेंटर चेक करायचं.
सेंटरला खूप जास्त जर ओलावा असेल तर नाईलाजाने आपल्याला पांगवून द्यावं लागणार आहे. ढीक करून सुद्धा पांगवायची बऱ्याच ठिकाणी वेळ आलेली. अचानक पाऊस येतो, मग परत काय करायचं, नाईलाजाने पांगवावं लागतं. पांगवल्यानंतर परत गोळा करून घ्यायचं. प्रक्रिया जर पहिली व्यवस्थित झालेली असेल तर नाही तर थोडंसं ॲप्लिकेशन करावं लागतं, पण ती गरज येत नाही आता. आता हे सगळं झाल्यानंतर महत्त्वाचा एकच पार्ट आहे. आपण उंची बघितली, रुंदी बघितली, लांबी बघितली, टेम्परेचर बघितलं आणि दिवस बघितले. पण दिवस हे कदाचित जर खूप जास्त टेम्परेचर असेल किंवा खूपच उष्णता, जास्त थंडी असेल, 5 एक दिवसाचा फरक पडतो. 40 दिवसामध्ये आपलं ढीक पूर्ण रेडी होतो. ज्याच्यामध्ये तुम्ही जर ह्या कंडिशनप्रमाणे सगळं झालं, मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, तुम्ही कुठेही चेक करा. जसं की यांनी सांगितलं साहेबांनी की आपण न्यूट्रिएंट ॲनालिसिस करू, ते ऑलरेडी आम्ही काय केलं, तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या आधी आपण न्यूट्रिएंट ॲनालिसिस बऱ्याच ठिकाणी करून पाहिलेले आहेत, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन याच्यावरती सगळ्यात जास्त वाढ झालेली बघितलेली आहे आपण. बाकी न्यूट्रिशन अवेलेबल होतं आणि अवेलेबल होताना जसं आपण बनवून घरामध्ये खातो, जसं गहू नेऊन ठेवले त्याच्यावर काय जी प्रक्रिया करून चपाती बनवतो, ती रेडी फॉर्ममध्ये भेटतं आपल्याला. रेडी फॉर्ममध्ये भेटल्यानंतर पिकाच्या ज्यावेळेस मुळाशी जातं, त्याच्यानंतर जो NPKचा पार्ट आहे, जो आपण त्याच्यासोबत बेसल डोसला ॲड करायचं आहे, ते साहेब कव्हर करतील त्याच्यात. तर ते दोन्ही एकत्र केल्यानंतर म्हणजे रेडी टू it जे आता आलेलं आहे आपलं, कुठं जा डायरेक्ट रेडी टू it जो फॉर्म्युला आहे तो म्हणजे हा फॉर्म्युला आहे. तुमचं न्यूट्रिशन मेंटेन होतं, तुमचं ऑर्गॅनिक कार्बन मेंटेन होतं. आता ऑर्गॅनिक कार्बन हे जमिनीमध्ये 1% असायला पाहिजे. जे आपण जनरली म्हणतो की 1% असलं तर जमीन खूप चांगल्या पद्धतीने काम करते, मुळी चालते, पीक चांगलं येतं, न्यूट्रिशन चांगलं होतं. पण तेच जर नसलं तर आता 0.3वर आलेलो आहे. आता 0.3 म्हणायला झालं, 0.25वर आलेलो आहे, म्हणजे 0.25 म्हणजे काहीच नाही, खूप कमी आलेलो आहे. तर यांनी ऑर्गॅनिक कार्बन खूप चांगल्या पद्धतीने वाढला जातो. जे स्टेप बाय स्टेप जायला पाहिजे त्याच्यासाठी शेणखत हा खूप चांगला पर्याय आहे. आता याच्यामध्ये तुम्ही जर कोंबडी खत म्हटले किंवा प्रेसमध्ये बरंच एकत्र केलेलं आहे, तर त्याचा रेशो असा आहे साधारण 50-60% शेणखत असावं आणि उरलेलं जे काय तुम्ही ते मिक्स केलं तरी चालतं. 50, 60, 70% शेणखत का बरं, तर शेणखतामध्ये जे न्यूट्रिशन आपल्याला मिळतं, जास्तीत जास्त शेणखत ठेवण्याचा प्रयत्न का करायचा, का त्याच्यात जे न्यूट्रिएंट आहे ते बाकी कुठं सापडत नाही. म्हणजे आपण एक कामधेनू म्हणतो किंवा कल्पवृक्षासारखं जे वेगवेगळे नाव आहे तसं आपण याला म्हणू शकतो, बऱ्यापैकी कव्हर होतो. म्हणून याचा रेशो जास्त राहू द्या, बाकीच्यांचा कमीत कमी ठेवा, का जेणेकरून चांगलं आपल्याला आउटपुट मिळेल. मग आता हे ज्यावेळी डिकम्पोज होणार आहे, तुमचं सगळं बॅलन्समध्ये राहणार आहे, pH maintain राहील, EC maintain राहील, अपटेकसाठी 100% मदत होईल. आणि जे आपण वेगवेगळ्या ग्रेड ऐकतो ना की NPKची ग्रेड वेगळी, त्याच्यानंतर बायो फर्टिलायझर्स वेगळे, बायोपेस्टिसाईड वेगळे, फंजीसाईड्स वेगळे, हे सगळं व्यवस्थितरित्या कव्हर करायचं काम होतं. जर आपण हे अर्धवट कुजलेलं टाकलं तर बघा तुम्ही ज्या वेळेला जून महिना येतो, त्याच्यानंतर जिथं जिथं शेणखत टाकलेलं आहे तिथं हुमणीचा प्रॉब्लेम येतो, तिथं कुठेतरी वाळवीचा प्रॉब्लेम येतो, कुठेतरी अचानक काळी आळी, त्याला कटवण, बऱ्याच प्रकारे वेगवेगळे नावं आहेत ठिकाणी. हे न घडण्याचं एकमेव उदाहरण म्हणजे न घडण्यासाठी ही प्रक्रिया फार चांगली. ही प्रक्रिया केली म्हणजे एक तर तुम्ही जे देताय ते स्टरलाइज करून देताय, व्यवस्थित प्रक्रिया करून देताय. याच्यातच जर काही रोग नसेल, अंडी नसेल, कीड नसेल, तिथे जमिनी जाणार नाही. आणि जमिनीचा पोत सुधारण्यासाठीचं सगळ्यात चांगलं माध्यम म्हटलं तर हे डिकम्पोज करून टाकलेलं. कारण तिथं जाऊन आपण खूप ऐकतो, वर्षांनी शेणखत लागू झालं, ह्या वर्षी का टाकायचं, पुढच्या वर्षी लागू होईल. हे प्रक्रिया आपण बऱ्याचदा ऐकतो, कोणा 6 महिन्यांनी लागू होईल, अर्धवट कुजलेलं शेणखत असते. तर त्याला हा प्रकार खूप चांगला, जागेवर कुजवायचं, जागेवर रेडी टू it ह्या फॉर्ममध्ये करायचं, मुळाशी गेलं का सेकंड डे म्हणण्यापेक्षा सेम डे पासून काम चालू होतं. मग एवढं जर रेडी असेल तर माती चांगली राहते, मातीची पोरोसिटी आपण सुपीकता म्हणतो ना, मातीची पोरोसिटी, त्याच्यामध्ये मातीची सुपीकता ओळखायची कशी, तर हवा, पाणी आणि त्याच्यानंतर माती, ह्याच्यामध्ये प्रत्येक कानामध्ये थोडी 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 एक नॅचरली जागा आहे, ती आपल्याला उघड्या डोळ्यांनी दिसत नाही. ती जागा जर कमी झाली मग कॉम्पॅक्टनेस किंवा आपण म्हणतो जमिनीत पाणी लवकर मुरत नाही, ढेकळं मोठे मोठे निघणं, हा प्रकार त्याच्यातून होतो. ते जर व्यवस्थित ठेवायचं असेल आणि मातीचा मगदूर म्हणतो किंवा मातीचा पोत जर चांगला ठेवायचा असेल तर मातीमध्ये आपण काय टाकतो याच्यावरच आपल्याला मातीतून काय मिळतं हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं याचं सुरुवात खूप चांगली झाली आहे आणि तुम्ही अद्रकसारखं पीक करताय, त्याच्यामुळे निश्चितच त्याच्यात तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे. कारण अद्रकमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये अडचणी ह्या लवकर दिसून येत नाही आणि ज्यावेळेस अडचणी येतात त्यावेळेस अद्रक दिसत नाही, दोन्हीपैकी एक होतं. त्याच्यामुळे ही सुरुवात खूप चांगली झाली तुमची, स्टंपची साईज चांगली राहील, न्यूट्रिशन चांगलं राहील. तुम्ही कोणताही पीक करा, म्हणजे मी अद्रक म्हणून नाही म्हणत, कोणताही पीक करा, त्याचा अभ्यास आहे. फाउंडेशन चांगलं तर वरती बिल्डिंग किती मोठे बांधा आणि कशी बांधा, अडचण येत नाही. तर तुमचं ऑर्गॅनिक कार्बन वाढणार आहे, न्यूट्रिशन वाढणार आहे, न्यूट्रिएंट अवेलेबिलिटी वाढणार आहे आणि मातीचा पोत, मातीची पोरोसिटी, पाणी धरून ठेवण्याची क्षमता खूप चांगली राहणार आहे. त्याच्यामुळं निश्चितच निर्णय खूप चांगला आहे आणि तुम्हाला येत्या काळामध्ये त्याचा परिणाम पण चांगला दिसून येईल.
आता तुम्ही जी 4 फुटाची रुंदी सांगितली, चारच ठेवायला लागेल का? आता कसं आहे, आता याचे 4-4 फुटाच्या पोळी करायची ना, आम्हाला लयच अर्धा एकर करावं लागेल इथं.
मग याला तुम्ही एक करू शकता, बऱ्याच ठिकाणी एका बांधाच्या एका कड्याने जर घेतलं किंवा याची लांबी तुम्ही वाढवू शकता. म्हणजे
समजा आता जागा शिल्लक नाही खत टाकायला.
याची अडचण अशी आहे, 2.5 फुटापेक्षा जसा रूट झोन आहे तसं याचं पण 2.5 फुटापेक्षा जास्त ते जर खोल गेले,
नाही नाही, समजा 10 गुंठे जागा आहे, 4 फुटाचा स्पेस न करता डायरेक्ट पूर्ण समजा 50 फूट 100 फूट रुंदी जर ठेवली, 2.5 फुटाची हाईट ठेवली, चालेल का?
तशी चालेल, पण आपण ढीक का करतो, जसं आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणतो, खालच्या बाजून त्याचं
2.5-3 फुटाचं एकदा पसरून घेऊ आणि मधून फक्त 5 फुटावर आहे ना बांध किंवा एक काकरी जर आपल्याला पाडायची असली तरी काही एखाद्या यंत्रणा तुम्हाला आवडीने काही
सऱ्या पाडतो तसं.
थोडीशी जागा करायची लगेच.
अवजाराने करता येणार.